नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपादृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर शेजारचे बेल आयकॉनचे बटनही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, म्हणजेच तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. तर पहा, तुम्हाला माहीतच असेल, परवा म्हणजे अठ्ठावीस डिसेंबरला पुष्य नक्षत्र आलेलं आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हा गुरुवारी येतो तेव्हा आपण तो दिवस गुरुपुष्य अमृत म्हणून साजरा करत असतो. पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानले जाते, चांगले मानले जाते. गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतो त्या दिवशी आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि आपल्या गुरूंची जर सेवा केली तर आयुष्यात कधीही कशाचीही कमी राहत नाही. लक्ष्मी प्राप्तीची काही सेवा असतात ज्या आपल्याला करायच्या असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते गुरूंची सेवा. जेव्हा गुरूंची वरदहस्त आपल्यावर असतो तेव्हा कितीही दोष असेल कुंडलीतील असेल, आयुष्यातील असेल, कितीही संकट सगळे मार्गी लागतात. हे गुरुचरित्र अध्याय त्रेपन्न मध्ये पण सांगितलेले आहे. जेव्हा गुरूंचं पाठबळ तुमच्या सोबत असतं तेव्हा कितीही पत्रिकेतील दोष असू देत ते सुद्धा कमी होतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्य नक्षत्राबद्दल सांगणार आहे. त्याचे काही उपाय जे आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, हे जे नक्षत्र आलं आहे हा दिवसभर नाही, हा रात्री आला आहे. हा रात्री एक वाजून म्हणजेच गुरुवारची जेव्हा सुरुवात होते, म्हणजे बुधवारी रात्री बारा नंतर गुरुवारची जेव्हा सुरुवात होते तेव्हा हा नक्षत्र योग आहे. गुरुपुष्य नक्षत्र हे रात्री एक वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार आहे आणि हे सूर्योदयापर्यंत आहे. म्हणजेच आपल्याला ही जी सेवा आहे ती पहाटेच करायची आहे. हा जो योग आलेला आहे तो सूर्योदयापर्यंतच आहे, नंतर हा योग नाही. अर्थात ज्यांना खरेदी करायची आहे त्यांना सोनं, चांदी, हिरे, मोती तुम्ही खरेदी करू शकता, कारण अर्थात काय गुरुवारी तो योग आहे. पण जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ही मात्र तुम्हाला रात्री एक वाजून पाच मिनिटांनंतर करायची आहे. सूर्योदयापर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. ही जी सेवा आहे ती अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला अतिशय सुंदर असे अनुभव ही सेवा तुम्हाला देणार आहे. जे भक्त ही सेवा करतात त्यांना त्याचे त्यांना आर्थिक समस्या बऱ्यापैकी दूर होण्यासाठी मदत होते आणि हो, तेवढेच शाश्वत सत्य आहे. आता ही सेवा कशी करायची, काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपली जी आर्थिक संकटं आलेली आहे, आपण सेवा करूनही काही गोष्टी मार्गी लागत नाही, त्यासाठी ही सेवा करायची असते. ही सेवा पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्राच्या काळातच ही सेवा तुम्हाला करायची असते. म्हणजे म्हणूनच तुम्हाला रात्री एक नंतर ही सेवा करायची आहे. मग हे मला बघा, बुधवारच्या रात्री म्हणजे गुरुवारची सुरुवात गुरुवारी बारा नंतर लागतो, त्या रात्री तुम्हाला ही सेवा करायची. सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. खरं तर या सेवेची काही नियम असतात की एका ठिकाणी बसून आणि एका काळात ही सेवा करायची असते. पण अर्थात जेव्हा रात्री हा नक्षत्र येतो तेव्हा पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी तुम्ही रात्री एक वाजून पाच मिनिटांनंतर तुम्हाला पाच वाजेपर्यंत म्हणजे साडेपाचपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर गुरुवार संपला की शुक्रवार येईल. शुक्रवारपासून तुम्हाला सकाळी बसायचं तर सकाळी बसा, दुपारी जर वेळ भेटत असेल तर दुपारी बसा, संध्याकाळी जर वेळ भेटत असेल तर संध्याकाळी बसा. तुम्हाला कुठलाही एक वेळ तुम्हाला फिक्स करायची आहे, त्याच वेळेला तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर आता पहा, तुम्हाला सेवा काय करायची आहे तर गुरुवारी रात्री तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. तर आपल्याला ही फुलवातींची जी सेवा आहे ती बारा दिवसांसाठी करायची आहे. ही जी मी सेवा तुम्हाला आज सांगणार आहे ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. पहिल्या दिवशी एक वात आणि फुलवात तुम्ही करूनच ठेवा. पहिल्या दिवशी गुरुवारी देवासमोर बसून रात्री एक फुलवात तुम्हाला जाळायची आहे. शुद्ध गाईच्या तूप असेल तर त्या तुपामध्येच तुम्ही ह्या फुलवाती भिजवून ठेवा. म्हणजे पहा, हा एक नियमच असतो की गाईच्या शुद्ध तुपामध्येच फुलवाती भिजवून ठेवायच्या. आणि आपल्याकडं जर चांदीचं निरांजन असेल तर त्या चांदीच्या निरांजनामध्येच आपल्याला पुष्य नक्षत्रामध्ये ह्या फुलवाती ज्या आहे त्या जाळायच्या आहे. म्हणजे ही सेवा आपल्याला त्या चांदीच्या निरांजनमध्येच करायची आहे. परंतु जर आपल्याकडं चांदीचं नसेल तर आपण पितळीचं निरांजन घ्या किंवा तांब्याचं घ्या किंवा तुम्ही पंतीसुद्धा घेतली तरी हरकत नाही. ही सेवा तुम्ही श्रद्धेने करा, म्हणजेच आपल्याला या याचे जे फळ आहे ते मिळेल. तर पहा, पहिल्या दिवशी आपण जो दिवा वापरला, जी पणती वापरली, तीच पणती किंवा तोच दिवा आपल्याला कंटिन्यू आपण ही सेवा जोपर्यंत करणार आहे तोपर्यंत आपल्याला एकच दिवा वापरायचा आहे. आता पहा, गुरुवारी आपण एक वात जाळली तर शुक्रवारी आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहे. आता शुक्रवारी आपण दोन वाती घेतल्या, त्या जॉईंट करायच्या. आता शनिवारी आपल्याला तीन वाती घ्यायच्या आहे आणि आपल्याला त्या तीन वाती एकत्र करून आपल्याला तिसऱ्या दिवशी जाळायच्या आहे. अशी ही सेवा आपल्याला जॉईन करत जायची आहे. म्हणजे पहा, पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वाती, तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, पाचव्या दिवशी पाच वाती, अशी करत आपल्याला बारा दिवसांच्या रोज एक एक वात त्याच्यामध्ये जॉईंट करत आपल्याला बाराव्या दिवशी ह्या बारा वाती जाळायच्या आहे.
म्हणजे गणिताप्रमाणे आपल्याला चढता क्रम करत जायचा आहे. आणि हो, जुन्या वाती ह्या आपल्याला बाजूला काढून ठेवायच्या आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला ह्या नवीन वाती जॉईंट करत जायच्या आहे. तर पहा, गुरुवारी एक वात, शुक्रवारी दोन वात, शनिवारी तीन वात, रविवारी चार वात, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा वात, सातव्या दिवशी सात वाती, आठव्या दिवशी आठ वाती, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा वाती, बाराव्या दिवशी बारा वाती, अशा ह्या वाती आपल्याला ही सेवा आपल्याला करायची आहे. आता पहा, बाराव्या दिवशी बारा वाती, तेराव्या दिवशी पण बाराच वाती. तर पहा, आता लक्षात घ्या, बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या, तेराव्या दिवशी पण बारा वाती लावल्या. आता तेराव्या दिवसापासून आपल्याला हा क्रम जो आहे तो उतरता करायचा आहे आणि चौदाव्या दिवशी आपल्याला ह्या अकरा वाती लावायच्या आहे. पंधराव्या दिवशी दहा वाती लावायचं. जसं आपण पहिले चढता क्रम केला होता तसाच बाराव्या दिवसानंतर आपल्याला हा उतरता क्रमाने ह्या वाती लावायच्या आहे. तर आता पहा, ज्यांच्याकडे शुद्ध गाईचं तूप नाही त्यांनी घरातलं म्हशीचं तूप देखील वापरलं तरी चालेल, फक्त तेल वापरू नका. तर पहा, आता वात जाळल्यानंतर कुठली सेवा करायची आहे, तर आपण वात जाळली तर त्यानंतर लगेच आपल्याला श्रीसूक्त पठण करायचे आहे. तर पहा, एक वेळा श्रीसूक्त फलश्रुती, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये म्हणायचे आहे. तुम्ही ते प्राकृतमध्ये म्हटलं तरी चालेल, पण संस्कृतमध्ये म्हटलेलं जास्त चांगलं. आणि सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि सोळा वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम एम रेम क्लीम चामुंडाय विचय. आणि हो, सोळा वेळेस कुबेर मंत्रही म्हणायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ह्रीम क्लीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. आणि यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राची सुद्धा जप करायचा आहे, पूर्ण एक माळ. आणि हो, कुठलीही सेवा करताना आपल्याला गुरूंना कधीही विसरायचं नाही. गुरूंची मंत्राची एक माळ आपल्याला करायचीच आहे. आणि पहा, ही सेवा करायला आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. आणि हो, आपण नेहमी हार्डवर्क हे करतच असतो, पण अर्थात देवाची आपल्याला साथ असणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे.
आता पहा, मासिक विटाळ वगैरे आलं तर काय करायचं, सुतक आलं तर काय करायचं. तर पहा, सुतक आलं तर थांबायचं, म्हणजे सुतक आलं तर सेवा तिथेच थांबवायची, सेवा कंटिन्यू करायची नाही. आणि जर मासिक धर्म आला तर तुम्ही हे चालू ठेवू शकता. तीन चार दिवस तेवढे तुम्ही सेवा थांबवायची, चौथ्या पाचव्या दिवसानंतर तुम्ही परत ती सेवा चालू करू शकता. म्हणजे गुरुवार शुक्रवार तुम्ही ती सेवा केली आणि तिसऱ्याच दिवशी जर आपल्याला ती अडचण आली तर तुम्ही लगेच सेवा थांबवायची आणि त्यानंतर चार दिवसानंतर तुम्ही कंटिन्यू तीन दिवे लावण्यापासून स्टार्ट करू शकता. तर पहा, नव्याने सुरुवात करायची नाही. तिसऱ्या दिवशी जर अडचण आली तर तीन वातींपासून सुरुवात करायची. चौथ्या दिवशी जर अडचण आली तर चार पुढच्या चार वातींपासून तुम्हाला ती सुरुवात करायची आहे. आता पहा, तुम्ही म्हणता दिवा जाळून झाल्यानंतर तर त्या काजळीचं काय करायचं, ती जी वात आहे, ती जळालेली जी वात आहे ती तशीच बाजूला जपून ठेवायची आहे. पूर्ण सेवा होईपर्यंत आपल्याला त्या बाकीच्या जळालेल्या वाती, ती काजळी तशीच जपून ठेवायची आहे. जेव्हा आपले चोवीस दिवसांची सेवा पूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला त्या पूर्ण चोवीसच्या चोवीस वाती म्हणजे ते निर्माल्य आवर्जून ही सेवा करा, खूप प्रभावी सेवा आहे. तर पहा, ही सेवा जी आहे तुम्हाला एकच दिवस, फक्त एकच दिवस गुरुवार जो आहे पुष्य नक्षत्राचा, त्याच दिवशी तुम्हाला फक्त एक दीडपर्यंत जागायचं आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला फक्त एक दीडच्या नंतर ही वात जाळायची आहे. इतर वेळी दुसऱ्या दिवशी शुक्रवारपासून तुम्ही एकच वेळ ठरवा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, जी तुम्हाला शक्य होईल ती, तेव्हापासून तुम्हाला ही सु-, सेवेला सुरुवात करायची आहे. तर पहा, फक्त ही सेवा करताना जे आहे ते परान्न जे आपल्याला आहे ते वर्ज्य करायचं आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या इथलं आपल्याला काहीही खायचं नाही. जर एखाद दिवशी बाहेर खाण्याची वेळ आलीच तर आपल्याला तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे, आपल्याला कुठलाही दोष लागत नाही. तर पहा, ज्या सेवा सांगितल्या आहे त्या पूर्ण करा, तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. लक्ष्मी प-, प्राप्तीसाठी ही जी सेवा आहे ती तुम्ही आवर्जून करा. पूर्ण सांगितल्याप्रमाणे सेवा करायची, एकच मंत्र म्हणायचा नाही, जेवढे मंत्र सांगितले तेवढे सगळे मंत्र म्हणायचे आणि गाईचं तूपच वापरायचं, तेल वापरायचं नाही. सांगितलेली सेवा आवर्जून करा, खूप प्रभावी सेवा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.